काय बोलले का कर्जमाफी होऊ शकत नाही किंवा शेतकऱ्यांनी भेटेल का आम्हाला?
आता आपल्याला करायचं.
ज्यांनी रेग्युलर कर्ज भरायचं का बरं लोकांनी भरायचं?
हा, म्हणजे रेग्युलर असतं नाही, रेग्युलर असतं त्याला भेटेल.
रेग्युलर का बरं भरायचं? स्वतःसाठी कर्ज घ्यायचं. 5-10 वर्ष वाटच पाहिजे कर्जमाफी व्हायची, तोपर्यंत काही भरायचंच नाही.
नाही, नाही, त्याला
यापेक्षा बरं मला एक सांगा, आता हे मीडिया चालू आहे, मीडिया समोर असं बोलत नाही. तुम्हाला कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशाचं काय करता तुम्ही? शेतीमध्ये गुंतवणूक आहे 1 रुपयाच तरी?
नाही नाही, बिलकुल नाही.
सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार तुम्हाला आता.
मी शेतकरी पण
पोखराच्या माध्यमातून तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, इरिगेशनला पैसे आहेत, तुम्हाला क्रॉपला पैसे आहेत, शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत. भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार.
सरकार.
शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे
काय बोलले का कर्जमाफी होऊ शकत नाही किंवा शेतकऱ्यांनी भेटेल का आम्हाला?
आता आपल्याला करायचं.
ज्यांनी रेग्युलर कर्ज भरायचं का बरं लोकांनी भरायचं?
हा, म्हणजे रेग्युलर असतं नाही, रेग्युलर असतं त्याला भेटेल.
रेग्युलर का बरं भरायचं? स्वतःसाठी कर्ज घ्यायचं. 5-10 वर्ष वाटच पाहिजे कर्जमाफी व्हायची, तोपर्यंत काही भरायचंच नाही.
नाही, नाही, त्याला
यापेक्षा बरं मला एक सांगा, आता हे मीडिया चालू आहे, मीडिया समोर असं बोलत नाही. तुम्हाला कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशाचं काय करता तुम्ही? शेतीमध्ये गुंतवणूक आहे 1 रुपयाच तरी?
नाही नाही, बिलकुल नाही.
सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार तुम्हाला आता.
मी शेतकरी पण
पोखराच्या माध्यमातून तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, इरिगेशनला पैसे आहेत, तुम्हाला क्रॉपला पैसे आहेत, शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत. भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार.
सरकार.
शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे.